शेतकरी मित्रांनो नमस्कार. रोहन जगताप, पणदरे, बारामती यांची ही छत्तीस दिवसाची रोप लागण आहे. संपूर्ण Ganna Master तंत्रज्ञानावर आधारित आपलं रोपं आपण आपल्या Ganna Master नर्सरीतनं दिलेत. Ganna Master किटच्या दोन आळवणी आणि एक फवारणी झालेली आहे. रासायनिक खतांचं व्यवस्थापन मातीच्या प्रकारानुसार आपण सांगल असं Ganna Master तंत्रज्ञानानुसार केलं आहे. आणि छत्तीस दिवसात हे आलेले फुटवे तुम्ही पाहू शकता. आता जेठाच काढायला आलाय. प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सात आठ सात आठ फुटव्यांची संख्या तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून येईल आणि सगळी लागण जवळपास एकसारखी तुम्हाला बसलेली दिसते. तर Ganna Master तंत्रज्ञानाचे मित्रांनो हे फायदे आहेत. जर तुम्ही योग्य पद्धतीने योग्य वेळी नियोजन केलं, आता धीर रोहन चार पाच वर्ष झालं संपर्कात आहेत, तर मागच्या वर्षी एकशे एक टन आहे झालाय उतारा, ह्या वर्षी एकशे वीस टनाशिवाय गप्प बस बसायचं नाही असं त्यांचं एक मनाशी त्यांनी चंग बांधलाय. तर त्या पद्धतीने नियोजन चांगलं चालू आहे. छत्तीस दिवसाच्या मानानं ही जर रोप लागण जर बघितली आपण तर अतिशय सुंदर तुम्हाला पाहायला मिळेल. तर जरूर ह्या प्लॉटला भेट द्या. पणदरे ते पवईमाळ या रस्त्यावर आहे. तणांचा फक्त बंदोबस्त आता एक नुसती भांगलन जरी केली तरी पण योग्य पद्धतीने होईल. जवळपास शंभर दिवसात ह्या प्लॉटमध्ये बांधणी करायची. लागवडीचं अंतर आहे सात फूट, दोन रोपातलं अंतर आहे सव्वा फूट. संपूर्ण Ganna Master तंत्रज्ञानावर आधारित प्लॉट, रोहन जगताप यांची लागण.